राष्ट्रवादी शरद पवार गटाला तुतारी हे चिन्ह मिळालं आहे. या चिन्हाची सोलापूरकरांना ओळख व्हावी यासाठी राष्ट्रवादीतर्फे पदयात्रा काढण्यात आली.
खासदार शरद पवार यांनी तुतारी हे पक्षाचं चिन्ह निवडलंय. या चिन्हाची सोलापूर शहरामध्ये नागरिकांना ओळख व्हावी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं शहरातील कौतम चौक येथून तुतारीच्या निनादात पदयात्रेची सुरुवात करण्यात आली. यावेळी शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या हस्ते या पदयात्रेची सुरुवात झाली. तुतारीची मिरवणूक शहरातील कौतम चौक, मधला मारुती, माणिक चौक, सोन्या मारुती, नवी पेठ ते छत्रपती शिवाजी चौक शहर उत्तरमध्ये येणाऱ्या भागातून या पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. आगामी निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा संपर्क प्रमुख शेखर माने, महेश कोटे, नाना काळे, प्रमोद गायकवाड, शंकर पाटील, तौफिक शेख, ॲडव्होकेट बेरिया, भारत जाधव, प्रमोद गायकवाड, प्रथमेश कोटे, प्रशांत बाबर आदींसह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नेते मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
तुतारी वाजवणारा माणूस हे शरदचंद्र पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचवायचं सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या अध्यक्ष व सर्व सहकाऱ्यांनी आज चांगला उपक्रम घेतलेला आहे. मला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये सोलापूर शहराच्या तिन्ही विधानसभामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून विधानसभाची तिन्ही आमदार, महापालिकेतील सत्ता महाविकास आघाडीची भक्कम होईल. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब हे एक नंबरवर राहतील हा विश्वास या रॅलीतून मी आपल्याला सर्वांना देतो.
शरद पवार साहेबांच्या तुतारीच्या अनावरणाचा कार्यक्रम करतो आम्ही आणि हा सगळा माहोल तयार करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. शरद पवार साहेब त्र्याऐंशी वर्ष असताना ते पळतात, तर आम्ही प्रयत्न करतोय, जेवढा आमच्या कार्यकर्त्यांकडून पळतोय आणि शहरामध्ये एक वातावरण निर्मिती करतोय आणि आम्हाला इतका उत्साह मिळालेला आहे, इतका प्रेम मिळालेला आहे. हे असंच प्रेम उपस्थित राहावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आमचे के शेखर माने साहेब, बेरिया साहेब, महेश कोटे, भारत जाधव साहेब, उपमहापौर गायकवाड साहेब, हे सगळे आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत, हे काम करतात आणि आपण या ह्याचा लोकांना फक्त तुतारी कशी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न आपणही करावा आणि आम्ही करणार आहोत.